आता बापा का हो निर्मला, जाऊ दे ना बाई ना, ज्यात पोराची खुशी त्या सगळ्यांची खुशी. आता नाराज काय राहतो माय हं? आता तुला तिसरी सून येऊ राहिली, मग चौथी सून येईन, चार चार पोरं आहेत तुले हं? टेन्शन काय घेते एवढी? तू जेवढी त्या पोरीला गलत समजून राहिली ना माय, तेवढी गलत नाही आहे ती अर्चना. आता बाई एक शब्दाचा एवढा राग पकडून ठेवता का? तिनं म्हटलं दौलतची लालची हा हं? आणि जिथे हुंडा देसा तिथे मी लग्न करणार नाही. मग आता तिचे विचार चांगले म्हणा लागेल. तू काय लेस बाई एवढं तोंड फुगून बसू राहिली? आता हिरवा मांडव पडू राहिला, देव कोंडी घेऊन त्या दारातनी शुभकार्य आहे तुझ्या घरी, काऊन तोंड फुगून बसली हं? अव नवीन सून लक्ष्मी स्वरूप असते, लक्ष्मी होईल त्या घरी. जसं दोन सुनांचं स्वागत केलं तसंच त्या अर्चनाचंही स्वागत कर. आता मी गेली नव्हती का माय, गेली नव्हती का मी लग्नात नाही त्याच्या रागिनीच्या? तुटलं त्या पुढचं लग्न तुटून गेलं माय हं? पण त्या तिचा काय दोष होता का? काय दोष नव्हता, तिथं वाचवलं तिच्या बहिणीले. मग पाय बरं म्हटलं सगळ्या बहिणी नाहीत त्या हं? काकाची पोरगी आहे ते, हे मोठ्या बाबाची पोरगी अर्चना. एकदम सगळ्या बहिणीसारख्या जीव लावतात मायकीले एकमेकीले हं? तर काय टेन्शन घेतो तू एवढी? जे दुसऱ्याबद्दल एवढा विचार करते ते तुझ्या घरातल्यावर किती विचार करीन. असं सोच, असं सोच. पैसे असल्याचं काय आहे व हं? हाताचा मैल आहे माय पैसा, पैसा काय राहते काय? पोरीचे गुण तर पाय माय, सुंदरी आहे आणि गुणही चांगले आहे. तुला पाहिजे दौलतवाली, दौलतवाली येईन ना तर माझी नाही घरात ती. वच्छला आता बाई तुम्ही राहू द्या म्हटलं, मला नका सांगू काही समजून. माझ्या सगळ्या भावाची पोरगी येईल त्या घरात ती, पण या पोरानं निसंतान्यानं पाय कसं लग्न करू राहिला, बातच जोडलं, 2 दिवसात लग्न करू राहिला आता हं? राहिल्या इच्छा पुऱ्या माया करायच्या हं? 2 दिवसात मांडवी टाकू राहिले, हळदी हाय आणि उद्या लग्नही करून टाकतो म्हणतात हं? पाय ना कसं करा कसं भिकाऱ्यासारखं. पण ह्या लग्नापासून मी कधी खुश राहणार नाही आणि माझ्या आशीर्वाद त्या दोघांना कधी भेटणार नाही हं? कधी खुश नाही राहो हे दोघं बी हं? कधी खुश नाही राहो. माया बापाचं मन तोडून लग्न करणारे लेकरं काही खुश नसतात राहत. पण आता कसं माझ्या घरात होऊ राहिलं, मला तर सामील व्हावंच लागेल, नाही तर मी या लग्नाच्या बिलकुल सामील नसती. ते शांतीनं लय हबश करू राहिली शांती बी हं? तिला बसून ठेवलं घरात नाही. माय पोरगी आहे, माय पोरगी आहे करू राहिली मोठी. आता माय माय सासू येऊन बसली वाटते इथं. बरं आहे माझी जीवाचा का. आता 2-3 दिवस इथं चाय पाणी बुडीचा नाश्ता गिष्टा सगळं इकडेच होते. पण काय हो माय हे बुडगी हे मस्त थ्रिलर बनवून राहिले, चांगली मजा येऊ राहिली. या घरातल्या अशा स्टोरी असता पाहिजेत म्हटलं. यात आग लावा काही जाव. निर्मला चांगली फुगेला वाटते अर्चनावर. <laughs> आम्ही थोडी मजा घेतो आता हं? मजा येते माय, थोडं थोडं लाईफमध्ये काहीतरी एन्जॉय वाटते. नाही तर काय सगळं चांगलं चांगलं असलं तर काही मजा नाही येत. माझी सासू लय आगाऊ द्यायची माय, मधा मधात मधा मधात काळ्या करत राहते, काळ्या करत लागतात माझ्यासारख्या. आता बाई चाय पिऊ राहिल्या का माय? काय निर्मला काय झालं वा, तोंड कोण फुगून बसली? आता तुला काय माहीत नाही का व? हां तुला काय माहीत नाही का म्हटलं? हां तुला माहीत नाही मी काऊन नाराज झालीला? आता तुला तर सगळं माहीत आहे, सगळं माहीत असल्यावर बोल राहिली अशी. आणि वच्छला आता म्हणते खुश राय खुश राय, कशी खुश राहू? माया इच्छेच्या विरुद्ध लग्न होऊ राहिलं हे. हां माझ्या पोरांना काही वही दिलीच नाही ना मला. हां मी लग्नात सामील हो नाही हो, माझ्या पोराला काही घेणं देणं नाही माया.
खरंच हो माय, बरं नाही केलं पण हे, हां प्रेम ना बरोबर नाही केलं हे. आणि त्यात माहिती आहे का, सर्वात मोठं काळ्याकरचं योगदान आहे हिचं, शांतीचं. हां, शांतीनंच पुढाकार घेतला ना हा लग्न ठरवायचा. तेच आहे मधामधा चमचेपणा करू राहिली. हं, पण किती वटम आहे बरं तिले, किती वटम आहे. ती पोरगी घरात ठेवली ती ना अर्चना, तिच्या काका काकून तिचा बहिष्कार केला, हाकलून दिला घरातून. मी होती ना तिथंच, हा धक्के मारून हाकललं अर्चनाले. हं, यानं बसवलं गाडीवर प्रेम ना घेऊन आला तिले. हं, पण तू बरोबर आहे हो बाई, बरोबर आहे तू, तू नाही चुकलं बाई ना. हं, सगळ्यांना वाटते, सगळ्यांच्या मायबापाला असं वाटते की आपल्या मनाची सून आपल्या घरात यायला पाहिजे. कोणाला नाही वाटत म्हटलं, सगळ्यांना वाटते. हां, असं कोणीच नाही आहे की ज्याला वाटत नाही. का हो? होय चिभावली, हं? तू म्हटलं भांडणं लावायला आली यांच्या घरात नाही का इजवायला आली? लग्नाचं घर आहे ना, काय आग आग पेटून राहिली अजून? मी तिला समजायचा प्रयत्न करायली, फुगेला आहे ते. हं? नवीन सुनबाईचं स्वागत चांगल्या मनानं करायला पाहिजे. लक्ष्मी आहे ते नवीन सुनबाई ती. आता ते दोघं नवरा बायका खुश आहे तर आपलं काय आहे त्याच्यात नाही? ताई, तुम्हीच बोला बापा, मी नाही देत आवाज. मी आवाज देईन ना अजून भडकीन मावर. हां, पहिलेच तो कामं करायसाठी किती बोलते मला सासूबाई. तुम्हीच बोला बापा आता, मी नाही म्हणत आवाज देत नाही, तुम्हीच द्या आवाज. चला म्हणा, मंडप बांधला हिरवा, आता पंडितजी बी येणार आहेत देवकुंडीसाठी. आई, म्हटलं हिरवा मंडप टाकला, हां, बांधला हिरवा मंडप. चला ना मग हिरव्या मंडपाची पूजा करून घेऊ आपण. हां, सात सवासीना पाहिजेत ना हिरव्या मंडपाची पूजा करायला. त्याला एटे गिटे बांधायला लागतं हिरव्या मंडपाले. चला, सामान गिमान जातं गीतं सगळं काढलं आम्ही. पटापट तयारी झाल्या सर्व आता. बस आता हळद लागली की झालं, उद्याचं लग्न मग. चला हो माय, चला वा, सात सवासीना उभ्या हो समोर मग. हां, का हो ते नानोऱ्याची हळद गिळद काढली का मग? हां, खिस्ता वगैरे काढला ना सर्व? हो हो आजी, सर्व काढलं आम्ही. हां, कुरवड्या पापडं गिपडं सगळं सगळं तयारच आहे. हां, आता बस महाराज आले की देवकुंडी होईन. देवकुंडी आमच्या हातचीच निघाली, मोठ्या ताईच्या हातची नाही निघाली, आमच्या हातची निघाली. मला काही करायचं नाही, तुम्हीच करा हिरवा मंडपाचं पूजन. पहा कोणत्या सात सवासीना आहेत का काय आहे, मला काहीच सांगू नका. माझ्या या लग्नासंग काहीच वास्ता वाटून राहिला, मी खुश नाही हाव ह्या लग्नापासून. जा करा तुमच्या मनानं काय करायचं आहे तुम्हाला तर. <laughs> काय फिल्मी ड्रामा आहे बाई यांच्या घरात नाही म्हटलं. हं? दोन सुना आल्या तर हा तमाशा आहे, आता तिसरी येऊ राहिली तेवढा तमाशा होईल बाई या घरात नाही. अजून तर चौथी यायची बाकी आहे. निर्मला खरंच बाई फिल्मी सासूच झाली पुरी म्हटलं. अयो मटक्यावर तोंड बघून घेतलं. <laughs> पाहुणे राहून येणं चालू झाली यांच्या घरी. काय तमाशा आहे बाई, कायच करा माय. <laughs> आपलं तर मनोरंजन होऊन राहिलं. हो माय, बरोबर आहे हो निर्मला, तू फुगेला आहेस बरोबर आहे बाई ना. तुला मानन दिला नाही माय तर काय करतो मग आता? हिरा मंडपाचं हे करा आणि ते करा, मायला मान पाहिजे होता बाई. हा, पोरानं मनानं लग्न करायचं होतं बाई माईच्या. गलत आहे बापा, हे गलत आहे. हो बाई, हां, सवाशिनाचा मान लय सौभाग्यानं भेटते. हां, सवाशिना म्हणून तुला सातवी सवाशीन निवडलं हो माय. वर माय बनणार ना, बांगड्या गिंगड्या भरतीन बाय तुले. पोरगं तुझेच आहे ना का दुसऱ्याच आहे का कुठून उचलून आणलं पोरगं? हां, आता सून तुले पसंत असो का नसो, पण पोरगं तर तुम्ही आहे ना. हां, हिरवा मंडप पडला दारात, सवासिना उभ्या झाल्या आता. आता काय करू राहिली वा? हां, असे वटवट नको करू निर्मला. आता बाई ना तू राग येऊ काय येऊ, मी बोलू राहिली तर. आता माया तर काही बोलायचं कोणत नाही माय, आम्ही हाव शेजारी ना. हां, पण मी एक ते सासूच्या जागी हाव, त्या हिसाबानं बोलू राहिली बाई. राग आला तर चालते माया, जे आहे ते आहे म्हटलं. हां, अशी पनवती नको लावू लग्नाले म्हटलं. भरली पुरली सवाशीन बनून राहिली ती, ते अर्चना त्या त्या पोराची सवाशीन बनून राहिली ती. आता अशी नाट लावशील चांगलं आहे का? त्या पोरावर काही संकट येईन ना. अशी मॅट नको करू ना, नाट नको लावू. पसंत नाही तर पसंत नाही, पण ज्या सवासिनाची मान देऊ राहिले ते मान घे, ते सौभाग्य लागते सवासिनाचा मान भेटायले. बरं बरं, जे झालं तरी झालं. आता त्याला काय आहे, हाय तर माहीत जनपत ना. हं?
जनपद किती खराब निघो, मायबाप थोडा खराब करू शकतात. बरोबर आहे. चला हो माय, कोणत्या सवाशिना काढल्या, चला सात सवाशिना बांधतो, एटी एटी बांधतो हिरवा मंडपाले, चला.
हॅलो दादा, मी निघालो म्हटलं. ट्रेनचं तिकीट तर काही भेटलं नाही. हां, त्या लग्नाला पोचलोही नसतो मी ट्रेननं, तर मी डायरेक्ट आता प्लेन निघालो दिल्लीहून. डायरेक्ट आता तिकीट्स घेतले. आता बस नागपूरला पोचलो की तिथून डायरेक्ट ट्रेन 4-4.5 घंट्यातनी घरी येऊन जाईन मी. हो हो आधी, हां तू ये. झालं आता लग्नाचं चालू झालं सगळं तयार आहे आपल्या घरी. आज हिरवा मंडप आणि देवकुंडी आहे, संध्याकाळी हळदीचा प्रोग्राम आहे. तू येऊन जातो ना, पोचला ना तू नागपूरले? बस येऊन जातो मग तू आता दुपार लोक इथं. हां ये लवकर, सगळे वाट पाहू आम्ही तुझी. हो हो प्रेम दादा, पण यार तू हा गलत केलं हे. हां, एकदम डायरेक्ट लग्नाचा डिसिजन घेऊन टाकला. हां, काही मला टाईमही नाही दिला ना शॉपिंग केली ना काही केली म्या. टेन्शन नको घेऊ, सर्व करू आपण इथं. तू टेन्शन नको घेऊ, तुला सर्व सांगतो. तू घरी ये पहिले, तू घरी ये पहिले, मग तुला सर्व सांगतो. हे जे डिसिजन घेतलं लग्नाचं हे लवकर झालं ना. दादा आईला फोन दे बरं. आईला फोन कसं करू राहिलो, उचलून नाही राहिली आई फोन माया. आई हे घे, आधीचा फोन आहे, घे.
हॅलो बोल आदू, बोल मा, काय म्हणून राहिला?
आई मला सगळं सांगितलं दादानं. तू ये त्या अर्चना वहिनीपासून नाराजगी आहे, पण जाऊ दे ना. माझा भाऊ तर खुश आहे ना. हां, प्रेम दादा खुश आहे तर पोराच्या खुशीत नाही खुश व्हायला पाहिजे आई. आपला पुरा परिवार खुश आहे ना.
आता तूही बोल मले. हां, मला शिकू नका तुम्ही कोण. म्या तुम्हाला पैदा केलं, हां मला नका शिकू तुम्ही. मग तुला वाटते तू याच्यासारखं करतं काय? मी तुला कधी माफ नाही करीन आदू. हां, यानं केलं तर केलं, याला काही मायचं घेणं नाही आहे ना, म्हणून यानं याच्या मनानं केलं. मग तू नको करू आता असं. मग असं एका भावाने केलं की दुसरे करायला लागतात असेच. ज्या गोष्टीचा भेव होता तेच केलं ना तुम्ही लोकांना. हां, पुरा सपोर्ट राहिले प्रेमले. जाऊ दे आता, माय हा माय तर हारूनच जाते लेकरांसमोर. लेकराच्या गलत्या असल्या तर मायले काय आता चुप बसावं लागते. मी चुप बसावलेली आता. करा तुमच्या मनमर्जीनं काय करता तर. पाहतो आता फक्त मी उभी राहून. हां ये बाबू ये तू बी आता, पण असं नको करजून, मायचं मन नको दुखूजू तू माया बी असं असं मनानं करून. हां, ते अर्चना मला पसंत नाही तरी मागून माझ्या घरात तिला आणून राहिला. पण आता करू तर काय करू, पोरगा आहे माय, माझ्या पोरासाठी काय उभी राहतो लग्नात नाही, नाही हे लग्नापासून मला काही वास्ता नाही आहे.
आई टेन्शन नको घेऊ ना. हं? मी आलो की सगळं ठीक होईल. दादाले आणि वहिनीला शुभ आशीर्वाद दे, अशी नाराज राहू नको. ते नवीन दाम्पत्य जीवन चालू करणार आहेत, अशा नाराजगीनं दादाचं मन तरी लागेल का?
काही नाही, सब मन लागते, काही घेणं नाही आजच्या जमान्यात. मायबापाची व्हॅल्यूज किती राहिलेली आहे. मायबापाची काही व्हॅल्यू ठेवली नाही आहे पोरांना. हं, सगळे मनमर्जीनं करणं आहे, आपली मनमर्जी चालवणं आहे. मग आपली मनमर्जी चालवणं आहे तर मायबापाले देताच काय रे मान? मानच देऊ नका ना मायबापाले. मायबापाले म्हणा तुम्ही चालले जा घर सोडून वृद्धाश्रमात नाही, आम्ही आमची जिंदगी जगतो आमच्या बायको संग. हा बाबू आदित्य, मी बोलून राहिली रे वच्छला आजी. राहू दे, ठेव बाबू फोन ठेव. येऊ राहिला ना तू, बस पोचतो दुपारलो, भेट त्या मायले मग. आता माय कोकळी बोलते बाबू. नाही घरात आता शुभ माहोल आहे सगळा, काय धंदे चालू आहेत, पाहुणे रावणे येऊ राहिले. हं, लग्नाचा हिरवा मंडप दारात पडला, आता ह्या गोष्टीले करायला का टाईम आहे का? आदू ये मा तू ये ये, मी वच्छला आजी बोलू राहिली.
हो ना माय, चला ना लवकर, मेहंदी काढायची आहे, सर्व काढायचं आहे. हळद लागल्यावर मेहंदी काढसान का? रंगीन तरी का ती मेहंदी आपली? या सासूबाईला काय आहे? चला, सास सवाशिना काढल्या ना. पटकन आता आपण हिरवा मंडपाचं काम केलं की मग मेहंदी काढायला बसू. प्रेमजीलाही मेहंदी काढायला लागेल ना. हां ताई, चला, इथं काय थांबू नका. या बुढीचं तोंड पाहणं आहे आणि आपले मन नाराज करणं आहे. माहोल आहे, आपल्या देराचं लग्न आहे ना, आणि जमके नाचा लागेल नाही आपल्याला. या बुढीचं काय आहे? चला मग लवकर लवकर.
आई, काळजी करू नको, बस मी येऊ राहिलो. हां, ठेवतो.
काही खरं नाही माय, काही खरं नाही. हे जागी एखादी पोरगी असती ना, चालली असती मला. हं, माय नाजूक आहे. अजून एक पोरगी आहे मला, दोन पोरी आहेत आणि तीन पोरं, चार पोरं, काय कामाची जिंदगी माय. हं, अजून पोरगी असली चालली असती या जागी मला. प्रेमजी, चला चला, मंडपात चला. हं, काही आम्हाला ते तुम्हाला बी बांधा लागेल ना तुमच्या हातानं, हिरव्या मंडपाला हात लावा लागेल. चला, देवकुंडीले महाराज येणार आहेत, तुमचे भाऊ बी आहेत बाहेर, चला.
अरे काय टाइमपास करू राहिले तुम्ही? चला ना, हिरव्या मंडपात एटे किटे बांधा. ते आले ना पंडितजी आले ना, हा देवकुंडीसाठी आवाज देऊ राहिले. उर्मिला, तू तयार झाली नाही का अजून? चल. हे हा कुठे गेला? हां, तो तुषार कुठे गेला? तुषार, हां चला ना, दोघांची देवकुंडी आहे ना, बसा लागते देवकुंडीत नाही. हां, एक दुपट्टा ओढणी गिरणी घेजो, ते घाट पडायला लागते तुमची. हां, घाट पडायला लागते देवकुंडीसाठी. चला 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 लवकर. हां, आता एटे किटे बांधा हिरव्या मंडपात, जात्याची पूजा करा. किती वेळ ते महाराज आवाज देऊ राहिले तुम्हाला लोकांले, तुम्ही गप्पा गोष्टी करू राहिले अंदरच घराच्या. चल प्रेम, तुला बसा लागते, चल. हो हो दादा, चला चला. आई चल तू बी.
हा चालू राहिली मी, मा मर्जीन चालीन. कोणी माझ्यासंग बोलू नका फक्त. हां, मा मनात जे जे वाटते मी तसं तसं करीन. कोणी बोलू नका मला. हां, इथं चाल का तिथं चाल, तुम्ही जा पहिले, मी येतो मागून. चला भाऊजी लवकर चला. खरंच माय, काय फायदा बाई एवढी जनपत असून माय बापाचे लेकरं ऐकत नाही माय. कायच करा, लयच जमाना बदलला. चला बापा, चलो माय. हां हो आता बाई चला, चला आता बाई चला, चलो माय. बस आता तोंड फुगेला असो का काही असो माय, बस आता लागीनच. <laughs> बाई लग्नाच्या पहिलेच हे हाल आहे तर लग्न झाल्यावर काय होईन माय, पाहायला किती नजारे राहतील बाई. <laughs> काय औकात आहे हो माईचा, माय सुनीचा. म्हटलं लोकांच्या घरी काय चालते आणि हे हिचं हिचंच सासते बाई त्याच्या मनात नाही. खरंच बाई काय खरं नाही माय सुनीचं. लीला लय बदमाश आहे, लय बदमाश आहे, काही वाटत नाही तिला कोणाचं. आता बापा कुल्याचे बाबा, अजून कपडे बदलले नाही का हो तुम्ही? हां, ते महाराज येऊन जातील ना. हां, हिरवा मंडप टाकला आता, देवकुंडी होईन ना, तुम्ही बदलले नाही का अजून कपडे?
शांती, तुला एक गोष्ट सांगू का? खरंच मी हा लय लकी हो मी म्हटलं, तू माझी बायको बनली. तर माय आपल्या त्या पोरीचं काही नातं नव्हतं त्या पोरीचं ना आपलं, तरीसुद्धा तू मायाची ममता लावू राहिली त्या पोरीले. हं, कन्यादान आपण करून राहिलो. किती सौभाग्यशाली हो मी नवरा, त्याले त्यासारखी बायको भेटली. हां, मी तर म्हणतो प्रेमचं अर्चनाचं वैवाहिक जीवन बी जसं आपलं चाललं ना तसंच व्हावं.
<laughs> काय ले हो, काय नाही तारीफ करता माई, काही तारीफच्या लायक नाही बापा मी. हं, तो जे करणार आहे तो परमेश्वर आहे. हं, आता त्यानं सौभाग्यात टाकलं माया की मी काय हो एवढ्या त्या पोरीचं कन्यादान करू राहिली. तर आपण काय हो, एवढं मोठं पुण्य आपल्याला भेटू राहिलं. अर्चनाचं कन्यादान आपल्या दोघांच्या हातानं होऊ राहिलं, किती मोठं दान आहे. हं, म्हटलं सोनं किती दान केलं तर तेवढं पुण्य नाही लागत, तेवढं कन्यादान केलं ना तेवढं पुण्य लागते म्हटलं.
आता तुम्ही लवकर सटकन पटकन कपडे बदला आणि हिरवा मंडप झाला ना टाक ना, तो मंडपाला नाही आला का? मंडप टाकून घ्या लागेल ना. आता उद्याचं लग्न आहे, चांगला मंडप टाका म्हणा. हां, जेवणा गिवणाचं काय आहे ते बी तयारी करून घ्या. पंडितले मी सगळं सांगून दिलं. हां, आता बस हिरवा मंडप टाकला, आता आडेगिडे बांधतो मंडप आले आणि बस देवकुंडीची पूजा झाली की हळदचा का प्रोग्राम. हां, तिकडे लागते प्रेमले हळद आणि त्याची हळद गोष्टी घेऊन येता इकडं, मग लावू आपण अर्चुले हळद. गोल्या कुठे गेला? हे रश्मी बी, रश्मी, ए रश्मी, सांगा बरं, एवढे कामं पडेल आहेत तरी पार्लर गेली आहे सुनमाई.
मग आता लग्न आहे तर सगळे तयाऱ्या करतील नाही का? तू नाही गेली का मेकअप करेल? हा हा हा, मस्त भुया घ्या केला शांत तो.
<laughs> आता मग बापा भुयास केला बापा आणि बेसनचा लेप लावला चेहऱ्यावर. आता माझी स्किनच अशी चमकदार आहे तर मी काय करू? व्हिडिओ कॅसेटवाला सांगितलं ना तर निघायला नाही पाहिजे का मी? <laughs> आता बस कॅमेरावाला येईन, देवपूजा वगैरे काढायला लागेल पहिले, मग हिरा मंडपाचं काढायला लागेल, मग देवकुंडी, मग हळदीचे डान्स गिन्स सगळं. उद्या सप्तपदी वगैरे. साधं सिंपल करू आपण, पण सर्व करू राहिलो थोडं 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 थोडं. आणि इतक्या लवकर तयार केल्या 2 दिवसात बापा, काय काय करा. बाकी तर सगळं तयार होतेच आपल्या पहिलेच. काय बस कपडे लत्ते घेतले एका दिवसात आणि झालं सगळं. बापा बापा बापा, का हो किती उशीर केला रश्मी, कुठे गेलते? आई आम्ही गेलतो पार्लरमध्ये. आता अर्चूचं बी नवरीन बोलवायला अर्चू असंच ठेवलं असतं काय? पार्लरमध्ये जाऊन तिचं म्हणजे फेशियल वगैरे केलं. हां, आता हळद लागल्याच्या आधी फेशियल वगैरे तर सर्व आम्ही कामं करून येऊन गेलो. आता बाहेर काय जायची काही जरूरत नाही, पण हळद लागली की कुठं जाता येत नाही, मग आताच करून आलो आम्ही सगळं फेशियल वगैरे, प्लकिंग वगैरे सर्व. बरं बरं माय, चांगलं केलं. हां, हळद लागायच्या पहिले टेन्शन नाही आता.
झालं का हो लग्नाच्या तयारी सुरू?
बाई बाई गंगा, लहान आहे हो तू, लहान आहे म्हटलं तुला माहीत आहे 2 दिवसात पुरा आपण उचलून घ्यायचा प्रयत्न करायला आहे बाई. पटापटा तयार आहे. तुम्हाला म्हटलं, तुले म्हटलं, पार्वतीला म्हटलं, एक कामाच्या नाही माय. तुम्हाला म्हटलं बॅगा घ्या, मा घरी येऊन बसा म्हटलं, माय घरी जातो आंघोळीले, घरी जातो येले, इथं कोण करीन मग? कोण आहे आता मला सपोर्ट आहे का कोणाचा? लहान झाली म्हटलं तुमच्या बायांची बाई, पार्वती बी, ते सुशीला बी आणि तू बी. काय लहान हा तुम्ही पांडाय नाही रा. तुम्हाला म्हटलं इथे येऊन जा म्हणून.
अहो माय, पिंकी आणि पार्वतीनं बॅग भरली बी, ते येऊ राहिली, सुशीला येऊ राहिली. आता माई बॅग घेऊन माई सून बी येऊ राहिली. आम्ही सो खटलं खटलं धाकर येऊन बसतो बाई. आता घरी जायचं कामच नाही. इधर नाना इधर खाना. <laughs> जोपर्यंत आपण अर्चुले बिदा करत नाही तोपर्यंत इथंच राहतो आता आम्ही.
शांता काकू, काकाजी, गोलू दादा, मला वाटलं नाही होतं की मला तुमच्यासारखं गणगोत भेटील. काका काकूनी माझा बहिष्कार केला, मला घराच्या बाहेर काढलं काकूनी, माझं कन्यादान नाहीत करणार आहेत ते. मला वाटलं माझं लग्न कधीच माझ्या मनालायक होणार नाही, पण काकू तुम्ही मला पोरगी मानलं. आजच्या या युगामध्ये पण असे लोक आहेत, यकीन होत नाही, खरंच मनावर यकीन होत नाही. आपली ओळखी व्हायला दिवसच किती झाले, 3-4 महिने झाले फक्त, आणि तुम्ही मला पोरगी मानलं. <laughs> गोलूदादा बी पूर्ण बहिणीचं प्रेम देत आहे, या ताई बी मला पूर्ण ननदचं प्रेम देत आहे, आणि काकू तुम्ही पण पूर्ण मला मायेची ममता लावत आहे. काकाजी पण मला पूर्ण बाबासारखा व्यवहार करत आहे. एवढं प्रेम पाहून माझ्या डोळ्यातले आसू थांबत नाही आहेत.
हे पाय बरं पाय, आता आसू काढत आहे आणि फेशियल खराब करून टाकशील मग. मग प्रेम सुंदर दिसेल तू, दिसेल अशी कशी बी एडी गिडी. हां, एवढे फेशियलचे पैसे गेले वाया का म्हणता काकूचे. अहो बाई, तुला म्हटलं काही आम्ही मोठे पुण्य केले असतील मागच्या जन्मात नाही म्हटलं. हां, तर म्हणून देवानं हा मोका दिला आम्हाला कन्यादान करण्याचा. हां, सुवर्णदान, मोतीदान, हां, अश्वदान, हत्तीदान, हां, राजभवन बी दान केलं म्हटलं तर एवढं पुण्य नाही आहे तेवढं एक कन्याचं आपण कन्यादान केलं ना तर तेवढं पुण्य आहे म्हटलं. 21 पिढ्या आपल्या सुधारून जातात म्हणते कन्यादान केल्यानं, एवढं महत्त्व आहे कन्यादानचं. आणि त्या पायी आम्हाला ते कन्यादानचं सौभाग्य भेटलं. हां, ते सौभाग्य आम्हाला भेटलं, आम्ही तर शुक्रिया अदा करायला पाहिजे आजपासून. हां, तुही माई पोरगीच आहेस तू आता, तुझ्या दिवाया तुझ्या सगळं सगळं माझ्या इकडं आता काहीच काळजी करू नको. त्याला काका काकूचा प्रश्न त्यांचा राग पण मनात घेऊ नको. त्यांना तुला लहानची मोठी केली, आता तू त्यांची इच्छा नव्हती हे लग्न करण्याची, पण तू आता त्यांचा मान ठेवला नाही तर कदाचित आपण त्यांना पण समजू शकतो. पण जाऊ दे, आम्ही हाव ना, ते आले तर येऊ शकतात म्हटलं, ते बी कन्यादान करू शकतात, पण आम्ही बसेल हाव. ते काका काकू नाही, ते आई बाबा होऊन आम्ही त्या मंडपात उभं राहू. हां, पण ते काका काकू आले तर लय चांगलं बाई, त्या मनाला तरी शांती भेटेल. पण नाही आले तर आम्ही हाच ते मायबाप मग. हां, हे सगळा खर्च गिर्च सगळं आम्ही करू राहिलो, तू आमच्या घरून बी धावशील अर्जू.